नमस्कार. जगातील सर्वात विषारी बेडूक म्हणजेच ॲमेझॉनियन जायंट मंकी फ्रॉग. या सर्वात विषारी बेडकाचे विष बेकायदेशीर वापरले जाते. अध्यात्म असावे पण अंधश्रद्धा नसावी. अध्यात्म असणे महत्त्वाचे आहे, पण जेव्हा त्यात तर्कशुद्ध विचार नसतो तेव्हा त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. त्यामुळे एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मृत्यू झाला आहे. एक डिसेंबर रोजी रिट्रीटमध्ये धार्मिक विधी करत असताना अभिनेत्रीने ॲमेझॉनियन जायंट मंकी फ्रॉगचे विष गिळले. त्यानंतर तिचा मृत्यू झाला. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, या अभिनेत्रीचे नाव मार्सेला आहे. मार्सेलाला विष घेतल्यानंतर उलट्या होऊ लागल्या आणि तीव्र ॲसिडिटी झाली. त्याचवेळी मार्सेलाला रुग्णालयात नेण्यात आले, पण तिथे नेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. तिच्या अशा मृत्यूने अनेकांना धक्काच बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे मार्सेला या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.